तर जरांगेंनी आता निवडणूक लढवावी असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. अन्यथा जरांगेंवरील आरोप खरे ठरतील असाही आंबेडकरांनी सल्ला दिलेला आहे. जरांगेंना शरद पवार चालवतात हे खरं होईल, प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना सल्लाच दिलेला आहे.
मी मागे म्हणालो होतो, आजही म्हणतोय, जरांगे पाटील यांनी निवडणुका लढवल्या नाहीत त्यांनी सांगितल्याप्रमाणे. त्यांच्यावरती पहिल्यांदा आरोप झाला की त्यांना देवेंद्र फडणवीस चालवतात आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोप झाला की त्यांना असारा एकनाथ शिंदे चालवतात आहेत. आणि आत्ता त्यांच्यावरती शेवटचा जो आरोप आहे तो म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवार चालवत आहेत अशी असताना परिस्थिती आहे. ते जर लढले नाहीत तर हा जो शेवटचा आरोप जो आहे की त्यांना शरद पवार चालवतात आहेत, हा स्टॅम्प पक्का होत जाईल. त्यांना ह्या स्टॅम्पमधून वाचायचं असेल तर इलेक्शन लढल्याशिवाय त्यांना आता गत्यंतर नाही.